मी आनंदीदास शिवानंद रहाटीकर नांदेडहून इथून आलेलो आहे. 3 महिन्यापूर्वी इथे मी 7 दिवसासाठी ॲडमिट झालो होतो. हृदयामध्ये दम लागणे, हृदयामध्ये दुखणे आणि चेस्ट पेन या पद्धतीचे मला दुखणे होते. <clears throat> तर या 7 दिवसाच्या ॲडमिट झाल्यानंतर माझं पंचकर्म, व्यायाम, योगासनं या सर्व याच्यामधून आणि गेली 3 महिन्यापासून जे फॉलोअपला येतो आहे, तिसरा फॉलोअप आहे, त्यामध्ये <clears throat> माझं EVM जे आहे, हृदयाची कॅपॅसिटी 48%च होती, आता ती 55%पर्यंत आलेली आहे. आणि जे छातीत दुखायचं ते दुखणं कमी झालेलं आहे. थोडा एक मध्येच दम लागायचा, तो अगदी चालल्यानंतर अगदी शेवटी शेवटी लागतो आहे. अशा पद्धतीचे माझी या हृदयाची जी कार्यक्षमता आहे ती या माधवबागच्या उपचारामुळे वाढलेली आहे. तसेच <clears throat> हे जी जीवनपद्धती सांगितलेली आहे ती पाळल्यामुळे मला जे दुखण्याचा त्रास होता, हृदयामध्ये त्रास होता, तो त्रास कमी झालेला आहे. आणि एक आनंदी जीवन किंवा आधी काही 2-3 स्टेप घेतले की दम लागायचा, आता एकदम ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर सध्या जाऊ शकत आहे. शांतपणे गेलं तर मी जाऊ शकतो, पण त्याआधी एक पहिल्या एक 8-10 पायऱ्या चढल्या की दम लागायचा, छाती दुखायची. अशा पद्धतीचं एक चांगलं एक सकारात्मक बदल माझ्या हृदयाच्या याच्यामध्ये झालेला आहे. आणि सर्वांना सांगू इच्छितो की माधवबागचा हे जे उपचार आहे ते काही शरीराची चिरफाड न करता, शरीराला कुठलीही इजा न होता, फक्त आपल्या योगासनं, प्राणायाम आणि आहार विहार, आहारावर कंट्रोल यामधून आपण आपल्या याच्यामध्ये तब्येतीमध्ये, आपल्या प्रकृतीमध्ये निश्चितच बदल करू शकतो. सकारात्मक चांगल्या पद्धतीनं म्हणजे सक्षम होऊ शकतो आणि बाकीच्यासारखं हृदयरोगी नाही तर मी बाकीच्यासारखंच माझं आयुष्य आहे असं आपल्या मनामध्ये सुद्धा आणू शकतो. अशा पद्धतीचा बदल आपण करू शकतो. धन्यवाद.